Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्याची कार्यकारिणी जाहीर, झाले मोठे फेरबदल. खानापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेची कार्यकारिणीची निवड नुकतीच संपन्न झाले. यामध्ये खानापूर तालुका अध्यक्षपदी पांडुरंग डोंगरे तर उपाध्यक्षपदी चंद्रकांत जाधव व रफिक अत्तार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीचे अधिकृत पत्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या हस्ते प्रदान करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेच्या पदाधिकारी निवडी गुरुवारी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शक दिलीपराव मोहिते आणि राजेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत खानापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांची शासकीय विश्रामगृहात विशेष बैठक झाली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांच्या सर्वानुमते निवडी करण्यात आल्या. या बैठकीत तालुकाध्यक्ष पांडुरंग डोंगरे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, रफिक अत्तार, सरचिटणीस गजानन बाबर, कोषाध्यक्ष लक्ष्मण पाटील, संघटक सिराज सिकलगार, पोपट रास्ते तर प्रसिद्धी विभाग प्रमुख म्हणून महादेव धनवडे यांची निवड झाली. तालुका कार्यकारिणी सदस्य राजेश जाधव, विनायक देशपांडे, संदीप माने, अनिल दत्त डोंगरे, रविकुमार मगदूम, सदाशिव डोंगरे, संजय डोंगरे, सागर कदम, मैनुद्दीन पठाण, दत्तात्रय डोंगरे, गणेश धेंडे, तुषार टिंगरे, विजय सूर्यवंशी, सचिन निकम, प्रमोद रावळ, दीपक पवार, रोहित जावीर, महेश फासे, प्रवीण जावीर, सुरेश सरगर, मुरली आमने, श्रीराम शिंदे, अमोल सावंत, राजू खिलारे, दीपक टेके, संजय फासे, सत्यजित सकट, इम्रान मोमीन असे आहेत.
माननीय संजयजी बोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ काम करतोय. त्या अनुषंगाने खानापूर तालुका पत्रकार संघाची पदाधिकाऱ्यांची दोन हजार चोवीस पंचवीस या सालाची निवड झाली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व खानापूर तालुक्यातील पत्रकार विटा येथे पत्रकार भवन ताकदीने येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या आत विटा येथे सुसज्जन राज्यात रोल मॉडेल असेल पत्रकार भवन उभारण्यासाठी सर्व पत्रकार ताकदीने काम करणार आहोत. तर लवकरच हे पत्रकार भवन पूर्णत्वास आणण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत.
सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघटना संचलित खानापूर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटनेची तालुका कार्यकारिणीची निवड आज इथं विटा येथे एकमताने करण्यात आलेली आहे. खानापूर तालुका अध्यक्षपदी पांडुरंग ज्योतिराम डोंगरे यांची एकमताने निवड झालेली आहे. तसेच तालुका उपाध्यक्षपदी रफिक आतार लेंगरे आणि चंद्रकांत जाधव आळसंद यांची सर्व मत सर्वानुमते निव एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अन्य पदही या ठिकाणी देण्यात आलेली आहेत.
सांगली जिल्हा पत्रकार संघाच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी माझी निवड सर्वांनी माझ्या पत्रकार बंधूंनी एकमताने केली, त्याबद्दल मी सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो. आमचे ज्येष्ठ संघटक आणि मार्गदर्शक संजयजी बोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पत्रकार संघाची वाटचाल चांगल्या प्रकारे आम्ही करणार आहोत. सर्व पत्रकार बंधूंना या सोबत घेऊन तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी सर्वांचं सहकार्य राहणारच आहे. त्याचप्रमाणे खानापूर तालुक्याचे पत्रकार भवन विटा येथे आपण उभारणार आहे आहे ह्याच वर्षी आपण त्याच्या बांधकामास सुरुवात करणार असून एक वर्षभरात ते बांधकाम पूर्ण करणार आहे. त्यासाठी सर्वांनी चांगल्या प्रकारची मदत करावी मी इथं अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.